Ahilyanagar च्या जामखेडमध्ये लघुशंकेच्या कारणावरून गोळीबार झाल्याची घटना घडली आहे. विंचरणा नदीजवळ एका वाहनातून आलेल्या व्यक्तींनी लघुशंका करण्यास सुरुवात केली. त्याचवेळी फिर्यादी आदित्य पोकळे यानं येथे महिला आहेत, लघवी करू नका असं सांगितलं. मात्र त्याच्या बोलण्याचा राग मनात धरून आरोपींनी आदित्यला शिवीगाळ करत मारहाण केली. त्यानंतर या आरोपींनी मध्यस्थी करण्यासाठी आलेल्या कुणाल पवार आणि आदित्य यांच्यावर गोळीबार केला. या प्रकरणी अवघ्या 24 तासात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं आरोपींना अटक केली आहे.
जामखेड शहरामध्ये काल रात्री 10 10:15 वाजेच्या दरम्यान फिर्यादी आदित्य बबन पोकळे हे आपल्या मित्रांसह घरासमोर उभे असताना दोन कारमधून आलेल्या 5 ते 6 इसम हे लघुशंकेसाठी थांबले होते. फिर्यादी यांनी त्यांना इथे महिला आहेत, तुम्ही लघुशंकेसाठी थांबू नका असा म्हटल्याचा राग आल्यानंतर त्यांनी फिर्यादी व त्याच्या मित्रांना मारहाण केलेली होती. तसेच आपल्याकडे असलेल्या पिस्टलमधून फायर केलेला होता. त्यामध्ये फिर्यादीच्या पायाला गोळी लागल्याने ते जखमी झालेले होते. त्याप्रमाणे जामखेड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे API Thorat, PSI Salgude यांचं पथक तयार करण्यात आलेलं होतं. तांत्रिक विश्लेषण आणि घेतलेल्या माहितीच्या आधारे त्यांनी प्रभू रायबान भालेकर, राहणार संभाजीनगर व त्याच्यासोबतच्या इतर 5 साथीदारांना अटक केलेलं आहे. त्यांच्याकडनं दोघं वाहनं, एक पिस्टल, एक राऊंड व 2 रिकाम्या पुंगळ्या अशा जप्त करण्यात आलेल्या आहेत.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.